पतीचा मृत्यू झाल्यानंतर त्या स्त्रीचं सौंदर्य काढून घेणाऱ्या आणि तिला आयुष्यभर विधवा म्हणून जाण्यास भाग पाडणाऱ्या विधवा प्रथेला नकार देऊन माणुसकीला होकार देणारा महत्त्वपूर्ण निर्णय Sindhudurg जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील कलमठ ग्रामपंचायतीने घेतलाय. ज्या घरामध्ये विधवा प्रथा पाळणार नाही अशा घरातील घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ करण्याचा क्रांतिकारी पुढाकार कलमठ ग्रामपंचायतचे सरपंच संदीप मेस्त्री यांनी घेतला. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सरपंच मेस्त्री यांनी या संबंधीची घोषणा केली. महिला स्नेही गाव संकल्पनांवर आधारित काम करत असताना असा ठराव घेऊन कलमठ गावच्या वतीनं सावित्रीबाईंना खरं अभिवादन असल्याचं मत सरपंच संदीप मेस्त्री यांनी व्यक्त केलं. शासनाच्या इतर सर्व उपक्रमांमध्ये हिरिरीनं भाग घेणाऱ्या कलमठ ग्रामपंचायतीनं विधवा प्रथाबंदीसाठी क्रांतिकारी पाऊल उचललंय. कोल्हापूर जिल्ह्यातील हेरवाड ग्रामपंचायतनं सुरुवातीला विधवा प्रथाबंदीची मोहीम सुरू केली. पतीचं निधन झाल्यानंतर पत्नीच्या अंगावरील मंगळसूत्र काढून घेणं, तिच्या बांगड्या फोडणं आणि तिच्या कपाळावरील कुंकू पुसणं असे कुप्रकार अनेक गावांमध्ये आजही प्रचलित आहेत. सर्वच ठिकाणी विधवा प्रथा बंद केलेली नाही, अनेक ठिकाणी ही प्रथा पाळली जाते. या प्रथेवर कठोर प्रहार करण्यासाठी कलमठ ग्रामपंचायतनं पुढाकार घेतलाय. सरपंच संदीप मेस्त्री यांनी अध्यक्षपदावरून सदर ठराव मांडला असून सर्वानुमते अनुमोदन देण्यात आलं. नव्या वर्षाच्या पूर्वसंध्येला कलमठ ग्रामपंचायतीच्या सभेमध्ये स्वतः सरपंच संदीप मेस्त्री यांनी विधवा प्रथा पूर्णपणे बंद करणं आवश्यक असल्याचं नमूद केलं आणि ज्या घरामध्ये विधवा प्रथा बंद केली जाईल किंवा विधवा प्रथा पाळली जाणार नाही अशा घरांची घरपट्टी आणि पाणीपट्टी थेट माफ करण्याचा निर्णय घेणारा ठराव मांडला. विशेष म्हणजे हा ठराव एकमतानं मान्य करण्यात आला. सरपंच संदीप मेस्त्री यांनी ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी केलेल्या सहकार्याबद्दल आनंद व्यक्त केला असून यापुढेही कलमठ गावात ही प्रथा पूर्णपणे बंद केली जाईल, यासाठी आम्ही कसोशीनं प्रयत्न करू असं म्हटलंय. कोणत्याही प्रथेपेक्षा माणुसकी श्रेष्ठ आहे, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतल्याचंही सरपंच संदीप मेस्त्री यांनी म्हटलंय. Kokan katta news, Sindhudurg.